न्यूज लोकमनचे संपादक, डिजिटल मीडियाचे उपाध्यक्ष संजय जोगदंड, उर्दू चॅनलचे संपादक आरिफ सिद्दीकी, योगेश्वरी चॅनलचे संपादक नागेश अवताडे यांनी विजयी कारगिल दिनानिमित्त माजी सैनिक, कारगिल विजयात सामील झालेले जवान व शहीद झालेल्या जवानांच्या वीरपत्नी यांना शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार व सन्मान केला. तसेच शहीद जवानांना अभिवादन केले. सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये लडाखमधील उत्तर कारगिल जिल्ह्यातील पर्वत शिखरांवर पाकिस्तानी सैन्याला हुसकावून लावत या युद्धात भारताने विजय मिळवला होता. या युद्धात अनेक भारतीय सैन्य शहीद देखील झाले होते. या सन्मान सोहळ्यासाठी यावेळी एम ए सी पी नायब सुभेदार शेख बाळासाहेब विश्वनाथ, त्याचबरोबर हवालदार कमलाकर ज्ञानोबा मलवाड, माजी पोलीस पाटील गित्ता, व्हाईस चेअरमन त्रिदल माजी सैनिक सहकारी पतसंस्था मर्यादित अंबेजोगाई व हवालदार माजी सरपंच शेपवाडी, चेअरमन त्रिदल माजी सैनिक सहकारी पतसंस्था मर्यादित अंबेजोगाई व चेअरमन सहकारी सोसायटी सेपवाडी व इतर माजी सैनिक मेजर यावेळी त्यांचा सन्मान व सत्कार करून कारगिल दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच योगेश्वरी महाविद्यालयात S P major S P Kulkarni यांनीही दरवर्षीप्रमाणे माजी सैनिक मेजर शहीद जवानांच्या पत्नी यांचा यांचाही शहीद कारगिल दिनानिमित्त सन्मान व सत्कार केला. त्यांच्या हाताने दरवर्षीप्रमाणे योगेश्वरी कॉलेजमधील ऑक्सिजन पार्क येथे झाडी लावण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष चौसाळकर, एस पी कुलकर्णी, माजी नगराध्यक्ष लंकेश वेडे गुरुजी, योगेश्वरी महाविद्यालयाचे प्राचार्य कानेटकर व इतर मान्यवर आवर्जून उपस्थित होते.
या पोरामध्ये केली पाहिजे, कारण आपल्यापेक्षा पुढच्या माणसाला सांगून आता उपयोग नाही. खऱ्या अर्थानं संस्कार ह्यांच्यावर होणं आवश्यक आहे. म्हणून आज मी सगळ्यांचा धन्यवाद मानू इच्छितो की आपण माझ्या आव्हानाला प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी आलात. जय हिंद, जय हिंद.
साहेब, आपण आज योगेश्वरी संस्थेमध्ये खूप अ, थाटामाटात अ, कारगिल विजय दिवस साजरा करत आहोत. आपण विद्यार्थ्यांना आणि सर्वसामान्यांना, आंबेजोगाईकरांना काय आवाहन करणार आहोत?
जय हिंद. मी अ, कर्नल लुगडे अ, स्वाभिमानानं हे सांगू इच्छितो की आम्ही एक्सर्विसमन आहेत किंवा सर्व्हिसमन आहेत, हे एकटे नाहीत, तर त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे मेजर एस पी कुलकर्णी सारखे अंबाजोगाईकर आहेत. त्यामुळं आम्हाला देशाच्या सीमेवर देशाची सेवा करताना आमच्या स्वतःच्या मुलांना सीमेवर सेवा कर करण्यास पाठवण्यासाठी बिलकुल भीती वाटत नाही. आणि यांचा जो आजचा उपक्रम आहे, आजची जी रजत जयंती आहे सव्वीस जुलै, हे आपल्या कारगिल विजय दिवसाची, त्या त्याचं अनुसंधान साधून त्यांनी आज अ, बकुळ बाग बागेचं उद्घाटन केलं. अ, हे खूप आनंदाची गोष्ट आहे आणि हे स- सर्व अंबेजोगाईकरच काय, सर्व महाराष्ट्र आणि भारत देशामध्ये हे सर्व पसरायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. Thank you.